तिकडे आता इकडे कुणकडे चालला काय घ्यायचं?
घ्या कृपया साहेब.
चहा
सांगितलं. घ्या, कॉईन घ्या.
न्यु आदर्श ज्वेलर्स भव्य सुवर्ण बचत योजनेच्या चौथ्या टप्प्यातील आज आपण नववी सोडत काढत आहेत. प्रथम विजेत्यास Hero Splendor गाडी दिली जाईल व त्या लगतच्या एक पुढील व एक मागील अशा दोन विजेत्यास पुढील एक हप्त्यामध्ये सूट असणार आहे. आज आपण सलग चोपन्न महिने चोपन्नव्या क्रमांकाची गाडी देत आहोत.
झालं का?
कोण आहे आज पहिल्यांदाच आलंय असं? पहिल्यांदाच आले का?
नाही, मी उशीर आलो.
नवीन नाही कोण? ये.
मी नाही झालो.
हँडला चेक कर फक्त, आतून काय आहे का, इकडं तिकडं कुठं ठेवलाय का कॉईन कुठं?
चेक केलेलं आहे, ठेवलेलं आहे.
बरं, हात फिरव मध्ये.
आनंदाच आहे.
हंडा इकडे दाखव कॅमेऱ्यामध्ये.
हात तिकडं बी दाखव.
त्याला केलंच पाहिजे ते. शंका नको आहे.
बस.
भरा भरा.
थांबा थांबा थांबा, दोन मिनिट दोन मिनिटांना भरा.
दोनच मिनिटं.
या काढा.
इकडे या पुढे बारक्या.
या कोणी बी ये बारक्या.
घ्या बारक्या घ्या.
हम्म.
ये इथं उभा राहा असं.
असं असं हा, इकडे तोंड
दोन्ही हात दाखवा.
नसेल का बसवा शिंदे पाटील त्याला वरी बसवा, इथं पलीकडे पाय सोडून बसवा खाली.
इकडे इकडे इकडे.
हा बस.
हात हात दाखव इकडे.
हात दाखव, हातात काही नाही हे दाखव असं.
हम्म.
आता काढ हे ती एक हात घालून फिरव थोडं.
एकच काढ बरं का.
हा, आणि एक उचल कुठला बी
खाली ठेवू नको, हातात राहू दे बघ पुन्हा काढलेला.
काढ एक.
एकशे शहात्तर.
एकशे शहात्तर.
मंडळे गोकुळ किसनराव.
मंडाळे गोकुळ किसनराव, कळंबमधलेच नावेची दुकान आहे.
Kallam. हम्म.
मंडाळे गोकुळ किसनराव एकशे शहात्तर नंबर गाडीसाठी आणि एक एक हप्ता सूटसाठी एकशे पंच्याहत्तर प्रतीक दिलीप टोनगे, टोनगे साहेब शोरूमवाले आणि अमित नामदेव भोरे एकशे सत्याहत्तर नंबर साडेतीन हजारासाठी गाडीसाठी गोकुळ किसनराव मंडाळे कळंबमध्ये नावेची दुकान आहे आणि पिगमी गोळा करतात.
अच्छा नहीं तो मालूम है.